नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री महाजन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून आपण व्हॉइस टॉपिकला हात लावलेला आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आपण व्हॉइस टॉपिक स्टार्ट केलेला आहे आणि पहिला जो टॉपिक बघितला त्यामध्ये आपण इम्परेटिव्ह सेंटेन्स आणि त्यावरचे सगळे जे त्याचे टाईप्स होते, कसे चेंज करायचे, कसा व्हॉइस चेंज करायचा इम्परेटिव्ह सेंटेन्सचा, हे आपण बघितलं. दुसऱ्यामध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस कसा ओळखायचा, पॅसिव्ह व्हॉइस कसा ओळखायचा आणि बेसिक जे सेंटेन्स असतात ते कसे चेंज करायचे हे आपण बघितलेलं आहे. आता ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसवरचं आजचं तिसरं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की सगळ्या basic concept active to passive कसं चेंज करायचं, म्हणजे कुठले टेन्स आहेत ज्याचा ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह चेंज होणार नाही हे तुम्हाला माहिती असायला हवं, बरोबर आहे ना? इन केस जर एखाद्या वेळेस असं सेंटेन्स आलं, ॲक्टिव्ह व्हॉइस चेंज करा किंवा पॅसिव्ह व्हॉइस चेंज करा किंवा एरर लाव एरर ओळखा आणि त्या सेंटेन्सचं चेंजच होत नाही आहे, मग तुम्ही जास्तीचे एफर्ट्स लावण्याची गरज नाही. तुम्हाला जर माहिती असेल की असे जर सेंटेन्स असेल तर त्याचं चेंज होणार नाही, जे माहिती असेल ते आपण एकदम ठामपणे सांगू शकतो, बरोबर आहे ना? तर हे सुद्धा माहिती असायला हवं की असे कुठले टेन्स आहेत ज्याचा ॲक्टिव्ह व्हॉइस चेंज होत नाही, म्हणजे ज्याचं पॅसिव्ह व्हॉइस होत नाही. त्यानंतर कुठले असे सेंटेन्स आहे, कुठले व्हर्ब्स असे आहेत ज्याचं चेंज होणार नाही, काय ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह, ते आपण आज बघणार आहोत. चला तर वळूया लगेचच आजच्या टॉपिककडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळं बेसिक शिकवून झालेलं आहे. व्हॉइस आहे, व्हॉइसचे दोन टाईप आहे, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. ओळखायचा कसा, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये स्टार्टिंग सब्जेक्टपासून असणार, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ऑब्जेक्टपासून असणार. पॅसिव्ह व्हॉइसची जी मेन आयडेंटिफिकेशन आहे ती आहे to be plus V three. इथपर्यंत आपलं सगळं झालं होतं. त्यानंतर चेंज कसं करायचं, फॉर्म्युला काय होता, object plus to be plus V three plus remaining sentence by plus subject. मग सब्जेक्टची काय लिहायची, तिकडे लिहिताना ऑब्जेक्टिव्ह केस लिहायची, तिकडनं इकडे घेताना काय घ्यायचं, सब्जेक्टिव्ह केस घ्यायचं. हे इथपर्यंत आपलं सगळं झालेलं होतं, बरोबर ना? हे झालं मागच्या दोन लेक्चरमधलं. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत, चला तर वळूया. बघा बोर्डवर तुम्हाला काहीतरी दिसतंय लिहिलेलं. आता हा जो चार्ट आहे हा सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि नंतर तुम्ही शांततेत तुमच्या बुकमध्ये नोट डाऊन करायचा. आता बघा, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये जर व्ही वन असेल तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय येणार, ॲम is R या तिघांपैकी एक येणार प्लस व्ही थ्री, बरोबर आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये जर व्ही टू असेल तर चेंज करताना पॅसिव्ह व्हॉइसमध्ये was were plus V three. त्यानंतर हॅज have had हे तिघं जर असतील ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये चेंज करताना has have had been plus V three. बीनला me highlight करते. तसंही हॅज have had समोर क्रियापदाचं तिसरंच रूप असणार आहे, मग ॲड कोणाला करायचं आहे, बीनला ॲड करायचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये हेल्पिंग व्हर्ब प्लस व्ही फोर असेल. मग तुम्हाला माहिती आहे, टेन्समध्ये आपण बघितलं, व्ही फोर एकटा येत नाही, तो ॲम, is, R, was, वेअरला सोबत घेऊन येतो. मग ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये काहीही असू द्या, हेल्पिंग वर्ब असू द्या आणि प्लस व्ही फोर असू द्या, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये चेंज करताना हेल्पिंग वर्ब लिहायचं, ठीक आहे, प्लस बीइंग लिहायचं. काय लिहायचं? B E I N G, being. आणि नंतर काय लिहायचं? व्ही थ्री. नंतर काय लिहायचं? व्ही थ्री, व्हर्बचा तिसरा फॉर्म. कारण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आयडेंटिफिकेशन काय? To be plus V three compulsory पाहिजे म्हणजे पाहिजे. To be plus V three आला रे आला, समजून जायचं तो कोणता व्हॉइस आहे, पॅसिव्ह व्हॉइस आहे. क्लिअर? नेक्स्ट बघा, M A. M A means काय रे? Modal auxiliary. Modal auxiliary दिसते ना सगळ्यांना? मॉडल ऑक्झिलरी जर तुम्हाला दिसते तर मॉडल ऑक्झिलरी समोर काय येणार? नेहमी बी येणार. मॉडल ऑक्झिलरी येणार नाही का? येणार आहे, ते पण येणार. Modal auxiliary plus be, B E be आणि प्लस व्ही थ्री. आता बरेच जण म्हणतील मॉडल ऑक्झिलरी कुठले? शॉल, will, should, would, बरोबर आहे ना? Can, could, हे जर दिसले तुम्हाला तर त्यासमोर काय येतं? बी येतं प्लस व्ही थ्री. मग हा चार्ट खूप छान पद्धतीनं सगळ्यांना समजला असेल असं गृहीत धरते. खरं तर समजण्यासारखं काही सांगितलंच नाहीये, काय चेंजेस होणार आहे एवढंच सांगितलेलं आहे. आता ॲक्च्युअल सेंटेन्स कसे चेंज करायचे हे आपण आता बघणार आहोत. क्लिअर? चला तर वळूया लगेच. मित्रांनो, तुम्हाला बोर्डवर पुन्हा काहीतरी लिहिलेलं दिसतंय. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये काय असेल तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कसं चेंज करायचं. हे काय आहेत? सगळ्या सब्जेक्टिव्ह केस आहे आणि ह्या सगळ्या काय आहेत? ऑब्जेक्टिव्ह केस आहे. मग जेव्हा सब्जेक्ट बाय नंतर आपण लिहितो, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बाय नंतर लिहितो, तेव्हा तो या फॉर्ममध्ये असला पाहिजे. इन केस जर सब्जेक्ट I आहे तर बाय नंतर लिहिताना काय लिहायचं? मी लिहायचं. वी आहे तर बाय नंतर लिहिताना काय लिहायचं? अस लिहायचं. इथं जर ही आहे तर बाय नंतर लिहिताना काय लिहायचं? हिम लिहायचं, बरोबर. त्यानंतर शी आहे तर काय येणार? हर. दे असेल तर काय येणार? देम. आणि यू असेल तर यूच राहणार. विद्यार्थी मित्रांनो, आता दोन चार्ट आपण बघितले, दोनही चार्टमध्ये कसे चेंजेस होणार आहेत ते आपण बघितलं. खरं तर मी ह्या सेल्फ काढलेल्या नोट्स आहेत. तुम्हाला जर तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा त्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस ते पॅट पॅसिव्ह व्हॉइस कसं चेंज करायचं हे डिरेक्टली सांगतात. एवढं डिटेल हा चेंज होणार आहे, तो चेंज होणार आहे, यामध्ये असं असलं तरच असं करायचं, एवढं डिटेलमध्ये सांगत नाही. ह्या माझ्या सेल्फ नोट्स आहे आणि शिकवण्याची पद्धत खरंच खूप सोपी आहे. तुम्ही हवं तर यूट्यूबवरचे किंवा मार्केटमधले कुठले पुस्तकं बघा, यूट्यूबवरचे व्हिडिओज बघा आणि त्यामधला आणि यामधला फरक तुम्ही स्वतःलाच तुम्हाला कळेल, बरोबर आहे. कारण खूप बेसिक लेवलनं शिकवते, असं की जसं लहान मुलांना शिकवल्यासारखं. मग तुमची प्रत्येक कन्सेप्ट छान पद्धतीनं क्लिअर होत असेल हे शंभर टक्के खात्री आहे मला. आणि होत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता आपण बघणार आहोत सेंटेन्स. त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, ती आधी बघून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बोर्डवर काहीतरी नावं लिहिले दिसते. आता बरेच जण म्हणतील मॅडम हे तर टेन्सचे नावं, हे का तुम्ही लिहिले? सांगते बघा.
पहिला दिसतोय present perfect continuous tense, present perfect continuous tense. Second आहे past perfect continuous tense. Line केली आहे म्हणजे वरचं सेम आहे, ठीक आहे. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे वा फ्युचर कंटिन्युअस टेन्स असो, या टेन्सचा व्हॉइस चेंज होत नाही. काय होणार नाही? व्हॉइस चेंज होणार नाही. म्हणजे हे सेंटेन्स ऑलवेज ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये असतील, हे सेंटेन्स पॅसिव्ह व्हॉइसमध्ये होणार नाही. क्लिअर आहे? इथपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित समजलेलं आहे. पुन्हा खाली काहीतरी लिहिलेलं आहे, सेंटेन्स विथ इनट्रान्झिटिव्ह वर्ब. जर इनट्रान्झिटिव्ह वर्बवाले सेंटेन्स असेल तर त्या सेंटेन्सचं सुद्धा ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस होणार नाही, म्हणजे ते सेंटेन्स ॲक्टिव्ह व्हॉइसमध्येच असेल. आता बरेच जण म्हणतील मॅडम हा प्रश्न आहे की इंट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे काय? हो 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 ते पण सांगणार आहे. बघा, इंट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे असे वर्ब ज्या वर्बला मिनिंग पूर्ण करण्यासाठी ऑब्जेक्टची आवश्यकता नाही, त्याला काय म्हणायचं? इंट्रान्झिटिव्ह वर्ब. आता बघा, समजा मी म्हटलं बर्ड्स फ्लाय. बर्ड्स फ्लाय काय आहे? इंट्रान्झिटिव्ह वर्ब आहे. याच्यामध्ये ऑब्जेक्ट आहे का रे? बर्ड्स काय आहे? सब्जेक्ट. फ्लाय काय आहे? ॲक्शन वर्ड म्हणजेच वर्ब आहे. मग जो फ्लाय हा शब्द आलेला आहे अर्थ पूर्ण करतो की नाही वाक्याचा? बघा, पक्षी उडत आहेत, बर्ड्स फ्लाय, बरोबर, पक्षी उडत आहेत. मग पक्षी उडत आहे समजलं ना मला, पक्षी उडत आहे, सांगण्याची गरज आहे का कुठे उडत आहे, कसे उडत आहे? नाही, पक्षी उडत आहेत म्हणजे बर्ड्स फ्लाय एवढं जरी म्हटलं तरी तुमच्या डोळ्यासमोर येतं की उडणारे पक्षी, बरोबर आहे. म्हणजे त्या दोनच शब्दांनी पूर्ण याचा वाक्याचा अर्थ लागतोय, त्याला ऑब्जेक्टची आवश्यकता आहे का? नाही. समजा मी म्हटलं बेबी लाफ्स, बेबी लाफ्स, छोटा बेबी आहे तो काय करत आहे? हसत आहे. तेवढं म्हटलं तरी मला कळलं ना रे छोटा बाळ हसत आहे म्हणून. मला ऑब्जेक्टची आवश्यकता भासली का? भासली नाही. असे सेंटेन्स ज्या सेंटेन्सला ऑब्जेक्ट नाही, असे सेंटेन्स ज्या सेंटेन्सला त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी ऑब्जेक्टची आवश्यकता नाही, त्या सेंटेन्सच्या वर्बला म्हणायचं इंट्रान्झिटिव्ह वर्ब. मग आता मला सांगा, ऑब्जेक्टच नाही म्हणजे तो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये चेंज होणार का? नाही होणार, कारण आपल्याला पॅसिव्हमध्ये चेंज करण्यासाठी ऑब्जेक्ट कंपल्सरी पाहिजे. ऑब्जेक्ट आपण सुरुवातीला घेतो कारण पॅसिव्ह व्हॉइसची सुरुवातच कुठून होते? ऑब्जेक्टपासनं होत आहे. समजलं? मग तुम्हाला Academic session असो, अकॅडमिक सेशनला तर एवढं हाय लेवलचं नाही विचारणार, बरोबर आहे. पण जे स्पर्धा परीक्षावाले आहेत त्या स्पर्धा परीक्षावाल्यांना एररमध्ये येऊ शकतं.
की बर्ड्स फ्लाय, मग अशा टाईपमध्ये आलं तर चेंज the voice काहीतरी असेल, चार ऑप्शन असेल, मग चार ऑप्शनमध्ये बर्ड्स फ्लायचं काय राहणार आहे? बर्ड्स फ्लायच राहील, बरोबर आहे? कारण होणारच नाही ना. एखादं तुम्हाला या टेन्सपैकी, या चार टेन्सपैकी एखादा टेन्स आला आणि त्याचं चेंज the voice, तर काय करायचं? As it is, no change. होणार आहे का? नाही. त्याचं चौथा ऑप्शन असेल नो चेंज, बरोबर आहे ना? का? कारण होतच नाही ना, मग डोक्याला ताण देण्याची गरज नाही. म्हणूनच मी म्हटलं की मी जोही टॉपिक घेणार तो इतका छान पद्धतीने घेणार आहे जेणेकरून Academic session वाले स्टुडंट असो किंवा स्पर्धा परीक्षावाले असो, त्यांचा एकही मार्क जाता कामा नये. आणि इतकं छान पद्धतीनं समजून घ्यायचं जेणेकरून आपल्याला दुसऱ्याला समजावून सांगता आलं पाहिजे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे? वळूया लगेचच सेंटेन्स. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बोर्डवर एक्झाम्पल दिसते. पहिलं सेंटेन्स दिसते I drink water, बरोबर आहे? म्हणजे पहिलं सेंटेन्स आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं, दुसरं आहे प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचं, तिसरं आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं. आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यूचा पॅसिव्ह व्हॉइस होत नाही हे आपण बघितलेलं आहे म्हणून लिहिलेलं नाही. मग आता आपण ज्या ज्या टेन्सचे चेंज व्हॉइस चेंज होतात ते ते सगळे बघणार आहोत आणि सेम एक्झाम्पल तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे. त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या किंवा नसेल पॉसिबल तर तुम्ही सेल्फ तरी सॉल्व्ह करा, कारण भरपूर सेंटेन्स होतील, मग टाईप करायला कंटाळा येईल बऱ्याच लोकांना, तर त्या लोकांनी सेल्फ बुकवर करा, तुम्हाला त्याही त्याही गोष्टीचं सॅटिस्फॅक्शन मिळेल. चला बघा, I drink a water. I काय झाला? सब्जेक्ट. ड्रिंक काय झालं? व्हर्ब. अ वॉटर काय झालंय? ऑब्जेक्ट. मग पहिले काय येणार फॉर्म्युल्यानुसार? ज्या लोकांना फॉर्म्युला आठवत नाही त्यांच्यासाठी फॉर्म्युला पण लिहिते. Object plus to be plus V three plus R S plus by plus subject. सगळ्यांना फॉर्म्युला दिसतोय, थोडा बारीक झालाय पण हरकत नाही, बरोबर आहे ना? माझे विद्यार्थी हुशार आहेत, त्यांनी कदाचित लर्न केलेला असेल आधीच, लक्षात ठेवलंय, बरोबर आहे. I drink a water. मग पहिले काय येणार रे सूत्रानुसार? अ वॉटर, ऑब्जेक्ट येणार, बरोबर आहे. नंतर मगाशी आपण काय बघितला? चार्ट बघितला. त्या चार्टमध्ये मी म्हटलं की जर व्ही वन असेल, व्ही वन असेल तर काय घ्यायचं? Am is are plus V three. मग अ वॉटरसाठी काय येणार आहे? इज येणार, सिंग्युलर आहे, अ वॉटर is, बरोबर आहे. नंतर व्ही थ्री काय येतो? ड्रिंकचा ड्रंक येतो. काय येतो? Drunk. A water is drunk by me, बरोबर आहे. मी पाणी पिले, पाणी माझ्याकडून पिल्या गेले. क्लिअर समजते सगळ्यांना? नंतर आय, मी पाणी पिते, पाणी माझ्याकडून पिल्या जाते. I am drinking a water, मी पाणी पित आहे. मग याचं कसं होणार? पहिले घ्यायचं ऑब्जेक्ट अ वॉटर, घ्या, घेतलंय. नंतर मी काय म्हटलं, जर वाक्यामध्ये व्ही फोर आला तर तिकडे काय करायचा? हेल्पिंग व्हर्ब घ्यायचा, बीइंग घ्यायचा आणि व्ही थ्री घ्यायचा, बरोबर? असं बोलले मग अशी लिहून दिलेलं आहे. मग आता मला सांगा, आय होता म्हणून आय साठी ॲम आला, इथं अ वॉटर साठी ॲम येणार आहे का? नाही. ऑफकोर्स काय येणार आहे? Is. A water is being. का बरं बीइंग आलंय? कारण इथे I N G आहे. जेव्हा I N G येतो तेव्हा काय येतो? Being. Water is being drunk, नंतर काय येणार? व्ही थ्री, नंतर काय येणार? By me. Clear आहे? Water is being drunk by me. आता आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेलेली आहे. बरेच वेळा पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बाय नंतर सब्जेक्ट दिलेला नसतो. म्हणजे यामध्ये मेन फोकस कशाला आहे? ऑब्जेक्टला आणि टू बी प्लस व्ही थ्रीला. याच गोष्टीवरून आपल्याला समजते. मग कधी कधी तुम्हाला to be plus V three दिसतंय, सुरुवातीला ऑब्जेक्ट दिसतंय, पण लास्टमध्ये बाय आणि मी, बाय आणि सब्जेक्ट दिसत नाहीये. मग अशा वेळेस कन्फ्यूज व्हायचं का? नाही. तो कुठला व्हॉइस आहे? पॅसिव्हच व्हॉइस आहे. जरुरी नाही की प्रत्येक वेळेस बाय प्लस सब्जेक्ट दिलेलाच असणार. ओके, हा कदाचित मी आता मला सांगा, a water is being drunk, वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय, पाणी पिल्या गेलंय, कोणाकडून तरी केलं गेलं, बरोबर आहे. पण इथे सांगितलं की माझ्याकडूनच पाणी पिलं गेलं. आता माहिती आहे म्हणून लिहिलं, पण जेव्हा पॅसिव्ह व्हॉइसचे वाक्य येतात तेव्हा बरेच वेळा ऍक्टिव्हमध्ये चेंज करताना तुम्हाला बाय प्लस सब्जेक्ट नसतो. मग अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघावा लागणार. क्लिअर? चला, I have drunk a water, काय येणार आहे? A water. Clear? Have आलेला आहे म्हणजे काय येणार? अ वॉटर हॅज, I साठी हॅव होता, वॉटर साठी काय येणार आहे? हॅव येणार आहे, हॅज येणार आहे. A water has, have has had असेल तर काय घ्यायचं? बीन. काय घ्यायचं? Been. A water has been drunk by me. बरोबर? समजतंय? सोपं आहे की नाही? आता असेच आपण सेम बघणार आहोत पास्ट टेन्सचे आणि त्यानंतर बघणार आहोत फ्युचर टेन्सचे. चला तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत मन लावून बघत राहा. मित्रांनो, तुम्हाला बोर्डवरती प्रॉब्लेम दिसते, सॉरी सेंटेन्स दिसतंय, बरोबर आहे. आता बघा, I drank a water काय आहे? सिम्पल पास्ट टेन्स आहे. मग मला सांगा रे, बाकी फॉर्मॅट तोच असणार आहे, सुरुवातीला अ वॉटर येणार आहे. आता ड्रँक आहे, ड्रँक व्ही टू आहे, मग व्ही टू असेल तर काय घ्यायचं आहे? फक्त वॉज. हा एवढाच चेंज यामध्ये होणार आहे. वॉज किंवा वर घेतो ना, मग अ वॉटरसाठी काय येतं? वॉज. मग a water was drunk by me, बाकी जसंच्या तसं राहील. मी मुद्दामच हे सगळे सेंटेन्स मोडले नाही, म्हणजे तुम्हाला फक्त चेंज लक्षात यायला हवा की आपण कसं चेंज करतो. आता बघा, I was drinking a water, तिथे होता I am drinking a water, इथे काय आहे? I was drinking a water. मग आता मला सांगा, सुरुवातीला अ वॉटरच येणार आहे ऑब्जेक्ट, फक्त इथे काय येणार आहे? What a water was being drunk by me. Clear आहे? नेक्स्ट बघा, इथे काय होतं? I have होतं. इथे काय येणार आहे? पास्ट आहे म्हणून, पास्ट परफेक्ट आहे म्हणून हॅड येणार आहे. I had drunk a water, इथे येणार आहे a water had been drunk by me. सोपं आहे की नाही रे? काहीतरी कठीण आहे का? एकदम मायन्यूट चेंजेस आहे जे तुम्हाला फक्त समजून घ्यायचे. एकदा तुम्ही स्मार्ट वेनी जा, तुम्हाला लाईफ टाईम घोकमपट्टी करण्याची गरज भासणार नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत फ्युचर टेन्सचे. फ्युचर टेन्समध्ये फक्त दोन टेन्स असे आहेत जे चेंज होत आहेत. एक तर फ्युचर सिम्पल फ्युचर टेन्स आणि future perfect tense. Future continue tense आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्यू टेन्स यांचा पॅसिव्ह व्हॉइस होत नाही. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे ना? मग आता तुम्हाला बघायचं आहे दोनच सेंटेन्स फ्युचर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, दोन एक्झाम्पल्स तुम्हाला बोर्डवर दिसते. I shall drink water, कुठला टेन्स आहे? शॉल आलेला आहे आणि व्ही वन आलेला आहे, म्हणजे नक्कीच सिम्पल फ्युचर टेन्स आहे, बरोबर आहे. चेंज कसं करायचं बघा. सुरुवातीला ऑब्जेक्ट अ वॉटर, बरोबर आहे. आता मला साधी गोष्ट सांगा रे, आय साठी शॉल आलं होतं, वॉटरसाठी काय येणार? विल येणार ना. अ वॉटर will, मी काय म्हटलं होतं, शॉल will modal auxiliary जर आले तर त्यासमोर काय घ्यायचं? बीई बी, कारण मॉडल ऑक्झिलरी समोर कधीच क्रियापदाचं दुसरं कुठलंही रूप येत नाही, फक्त पहिलं रूप येतं. मग पहिलं रूप सोडून जर बाकीचे रूप लिहायचे असेल तर त्यासाठी काहीतरी सपोर्टिव्ह वर्ब आपल्याला लिहावा लागतो, ऑक्झिलरी वर्ब. मग कुठला वापरतोय आपण? Be. A water will be, नंतर काय येणार? V three. V three काय आहे? ड्रंक. नंतर काय येणार? By me. सोपं आहे. आता पुढे बघा, I shall have drunk a water. पुन्हा ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्या, अ वॉटर, क्लिअर. नंतर आय साठी शॉल आला, वॉटर साठी काय येणार? Will. A water will, नंतर हॅव आहे म्हणून हॅवच घ्यायचा. आता मला सांगा, हॅव जर आला, हॅज जर आला, हॅड जर आला, टू डूचे टू हॅवचे कुठलाही फॉर्म आला तर आपण काय घेतो? B double E N, been. मग काही जण म्हणतील मॅडम इथे तर विल आला, मग इथे बी का नाही घ्यायचं? अरे बघा ना, इथे याचं जाऊ द्या, पण याच्या नंतर हा आहे ना, बरोबर. ज्याच्या सोबत जमवायचं आहे तो कोण आहे? हॅव आहे. मग हॅवचं आणि बीचं जमेल की हॅवचं आणि बीनचं जमेल? आतापर्यंत आपण हॅव समोर कोणाला वापरलाय? बीनला वापरलेला आहे. मग a water will have been drunk, पुढे काय येणार आहे? Drunk, V three by me. सोपं आहे की नाही रे? काहीही कठीण नाही. तुम्हाला होमवर्क देते, ते होमवर्क नक्की ट्राय करा. त्याचे दहा टेन्समध्ये चेंज करायचे आहे, सॉरी दहा नाही आठ चेंज टेन्समध्ये चेंज करायचे आहे. त्यानंतर आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चला तर आधी होमवर्क लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, बाय म्हणण्याआधी सगळ्यांनी होमवर्क नोट डाऊन करा आणि नंतर बाय म्हणा. चला तर तब तक के लिए बाय. भेटूया आपण लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमच्या अभ्यासासाठी नेहमीप्रमाणे माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.